मान्य आहे आई की तो तुमचा लेकीचा लेक आहे आणि तुमचा नातू आहे आणि तुम्ही म्हणता त्याला सोडा, पण आई तुमच्या नातवाने काही चोरला नाही बिस्किटचा पुडा, मग कस काय त्यांना सोडा? माझ्या नातवाला सोडायचं, तो माझ्या लेकीचा लेक आहे, माझा नातरुंड आहे, काही गुन्हा झाला असेल तर माफ करायचं पण त्याला सोडायचं, असा एका आजीचा व्हिडिओ व्हायरल झालता. तो व्हिडिओ तुम्ही बघितला असेल किंवा नसेल तर मी पुन्हा एकदा तो व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो, तुम्ही हा एकदा व्हिडिओ बघून घ्या.
माझ्या वाल्मिकाला सोडायचं, माझ्या लेकीचं लेक आहे, माझं नातरुंड आहे, माझं एवढंच म्हणणं आहे, माझं दुसरं काही म्हणणं नाही. काही गुन्हा झाला असला तर माफ करायचं आणि हे सोडायचं.
जय शिवराय मित्रांनो, मी सागर कोलते पाटील पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर चला मित्रांनो, आपण यावर थोडं पुढं जाऊया. आपल्याला मान्य आहे की एका आईचं हृदय कसं असतं, पण समोरच्या माणसाने काही लहान वस्तू चोरली नाही किंवा काही लहान काम केलं नाही की त्याला सोडायचं. तर चला जाऊ द्या, आपण ह्याच मुद्द्यावर थोडं पुढं जाऊ. मान्य आहे आई की तो तुमचा लेकीचा लेक आहे आणि तुमचा नातू आहे आणि तुम्ही म्हणता त्याला सोडा, पण आई तुमच्या नातवाने काही चोरला नाही बिस्किटचा पुडा, मग कस काय त्यांना सोडा? तुमच्या भावना लोक समजू शकतात, तो तुमचा नातू आहे आणि तुम्ही त्यांच्या आई. तुमच्या नातवाचे जर तुम्हाला खरे कारनामे माहिती झाले ना, तुम्ही सुद्धा त्यांना सोडा म्हणणार नाही. तुमच्या नातवाने खंडणीसाठी डायरेक्ट लोकांच्या डोक्याला लावला घोडा आणि आई तुम्ही डायरेक्ट म्हणतात माझ्या नातवाला सोडा. आई तुम्ही नका म्हणू त्यांना बाळा बाळा की मान्य आहे तुम्हाला नातवाचा लय लागला लळा, पण आई तुमच्या नातवाने लोकांचा केसाने कापलाय गळा. आई तुमच्या नातवाने धंदा केलाय काळा. आई तुमचा नातू सुटला पाहिजे, तुम्ही अशी विनवणी करत आहात देवाला, पण आई ज्या आईचा नातू मारला गेला त्या आईच्या काय वाटत असेल जीवाला. आई आता तुम्हाला तुमच्या नातवाची लय येत असन कीव, पण आई तुमच्या नातवाने लय लोकांचे घेतले जीव. आई तुमच्या नातवाने गोरगरीब शेतकऱ्यांना सुद्धा लुटलं, म्हणून आज तुमच्या नातवाचं सारं भांडं फुटलं. आई आता तुमच्या नातवासाठी तुमचं प्रेम लय चाललं होतं, पण तुम्हाला माहिती नाही लोकांना धमक्या द्यायचा तुमचा नातू. तुमचा नातू जिल्ह्याचा बाप बनायला चालला होता बाप, मग आता नुसतं होतोय पश्चाताप. आई तुमचा नातू एक आका आणि त्या आकाचा एक आहे रानबोका. चला आता कविता संपली. एक सबस्क्राईब आणि एक लाईक ठोका. धन्यवाद.